नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त चिकुर्डे येथे विद्युत सुरक्षा सप्ताह उपविभागीय अधिकारी हेमंत येडगे यांच्या उपस्थितीमध्ये चिकुर्डे गावामध्ये प्रभात फेरीच्या माध्यमातून प्रबोधन. महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त शून्य अपघात महावितरण, शून्य अपघात महाराष्ट्र, प्रकाशित महाराष्ट्र, सुरक्षित महाराष्ट्र ही संकल्पना घेऊन एक ते सात जून या कालावधीत संपूर्ण राज्यात विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी महावितरण कंपनीचा विसावा वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्ताने आयोजित विद्युत सुरक्षा सप्ताहादरम्यान मॅरेथॉन रॅली, निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. तसेच त्याचाच एक भाग म्हणून आज चिकुर्डे गावात प्रभात फेरीची सुरुवात व उद्घाटन मेडिकल ऑफिसर हेमकांत चव्हाण तसेच शुभांगी अरगडे यांच्या हस्ते करण्यात आले. आज चिकुर्डे गावात ठाणापुढे येथे नागरिकांसाठी प्रबोधनात्मक प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच ग्राहकांना सुरक्षा विषयक माहिती पत्रके तसेच ग्राहकांच्या सुरक्षेसाठी मार्गदर्शन सूचना देण्यात आल्या. वीज वाहक तार तुटून पडल्याचे नजरेस आल्यास किंवा अपघात घडल्यास महावितरण कंपनीच्या जवळच्या कार्यालयास घटनेच्या पत्त्यासहित त्वरित माहिती द्यावी. त्यासाठी टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य तेवीस तेहतीस चारशे पस्तीस किंवा अठरा शून्य शून्य एकवीस तेवीस चारशे पस्तीस या नंबरवर संपर्क साधावा. I S I दर्जाची उपकरणे वापरावीत. विजेच्या वाहिन्यांजवळील झाडांच्या फांद्या तोडण्यापूर्वी कंपनीच्या अधिकाऱ्यास कळवून वीज पुरवठा बंद करून घेण्यात यावा. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यास प्रथम मेन स्विच बंद करावा. अशा अनेक प्रकारच्या सुरक्षेविषयक मार्गदर्शन इस्लामपूर उपविभागीय अधिकारी उपकार्यकारी अभियंता हेमंत येडगे यांनी केले. यावेळी सहाय्यक अभियंता अमोल भेडसगावकर, विकास जगताप, सुमित्रा यादव, शाखा अधिकारी कनिष्ठ अभियंता प्रवीण पाटील, रोहित नायकवडी, अमर पाटील, पंकज तेली, अनिल अपशिंगकर, ऋतुजा मोरे व इतर अधिकारी व जवळपास सत्तर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीज वाचवा, देश वाचवा. वीज वाचवा, देश वाचवा.
नमस्कार, मी हेमंत येडगे, उपविभागीय अधिकारी, इस्लामपूर दोन. महावितरण येत्या सहा जूनला आपला विसावा वर्धापन दिन साजरा करत आहे. त्यानिमित्ताने एक जून ते सहा जून या कालावधीमध्ये आपण विद्युत सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतो आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी साजऱ्या करतो आहे. प्रत्येक ग्रामपंचायत, खेडोपाडी किंवा प्रत्येकाच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना विद्युत सुरक्षेबाबत महत्त्व पटवून देतो. शाळांमध्ये ते महत्त्व पटवून देतो. दोन दिवसांपूर्वी आपण चित्रकला निबंध स्पर्धेचं आयोजन केलं आणि आज आपण चिकुर्डे या गावामध्ये प्रभात फेरी काढतोय. या प्रभात फेरीद्वारे आपण लोकांमध्ये विद्युत सुरक्षा जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय.
अ, आपण तसे बॅनर तयार केलेले आहेत. एक स्पीकर आहे, त्या स्पीकरवर आपण विद्युत सुरक्षेचं अ, गीत चालू आहे आणि लोकांना अ, एक भित्तीपत्रिका वाटतो आहे. अ, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी अ, या रॅलीमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभ- अ, आभार मानतो. धन्यवाद.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.